मला घोडे लावा, माझ्या मुलीचा काय दोष, तिच्या कपड्यावर कशाला बोलता? ट्रोलिंगने हैराण झालेल्या इंदुरीकर महाराजांचा कीर्तन सोडण्याचा निर्णय. साखरपुड्यात कपडे नवरदेवाकडचे घेतात की मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील की मी आणले? एवढी क्लिप तरी टाकणाऱ्यांना लाज पाहिजे ना? माणूस नालायक असावा पण किती, असेही इंदुरीकर महाराज म्हटलेले आहेत. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा काही दिवसांपूर्वीच मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. यावरून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका देखील झाल्या. दुसऱ्यांना साधेपणानं लग्न करण्याचे उपदेश देणार महाराज आपल्या मुलीचा साखरपुडा सोहळा मात्र चांगला मोठा साजरा करतात असं म्हणत त्यांच्यावरती सोशल मीडियावरती व्यक्तिगत टीका देखील झाली. या टीकेमुळे इंदुरीकर महाराजांना मोठा मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं. परिणामी त्यांनी त्यांच्या एका कीर्तनामध्ये याबाबतची खंत देखील बोलून दाखवली आणि कीर्तन सोडण्याचा निर्णय घेतला. याबाबत त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर देखील व्हायरल झालेला आहे. पुढे व्हायरल व्हिडिओमध्ये इंदुरीकर महाराज असं म्हणतायत की आम्ही किती कष्ट केली लोक याचा विचार करत नाहीत. आम्ही आमचा संसार किती कष्टातून मोठा केला याचा विचार लोक करत नाहीत. आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस माझी त्यांच्याशी गाठ नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसलेत यावरून लोकांचे कमेंट्स आहेत. याच्यापेक्षा वाईट काय असेल? आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातील कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या, पण तिच्या मला तुम्ही घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा यात काय दोष? पण या कॅमेरावाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलंय. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हालाही आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तर तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे नवरदेवाकडले घेतात की मुलीकडले घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील की मी आणले असतील? एवढी तरी क्लिप टाकणाऱ्यांना लाज पाहिजे ना? माणूस नालायक असावा पण किती, असंही इंदुरीकर महाराज यांनी म्हटलेलं आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.